नमस्कार, माझं नाव Satish Umap. Today I very very super duper excited आहे. 30 जून का जुलै? 30 जून 2025, सुरत सरांच्या शॉपिंगमध्ये, बिजलीनगरमध्ये. आणि आता जे काय डॉक्टर डांगे सर बोलणार ते तुम्ही स्वतः ऐका.
हे आज आता मी डायमंड झालेलो आहे आणि हे सगळे श्रेय जातं Satish Umap टीमला. मेन म्हणजे की सतीश सर कमिटेड आहेत आणि ते समोरच्याकडनं काम करून घेतात, हे सगळ्यात महत्त्वाचं. हे सगळे श्रेय सरांना जाणार आहे. कारण काय आहे की सरांनी आम्हाला योग्य मार्ग दाखवला, योग्य दिशा दाखवली, योग्य गायडन्स मिळाला आणि हे त्याच्यामुळे मी आज डायमंड झालेलो आहे. आणि तेही किती महिन्यामध्ये? 4.5 महिन्यामध्ये. फेब्रुवारी 2025चं जॉईनिंग आहे, 14 फेब्रुवारी, आणि आज 30 जून आहे. 30 जूनमध्ये म्हणजे मी डायमंड झालेलो आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये मी हाऊस बोनस पण घेणार आहे. आणि हे सगळं शक्य झाले Satish Umap टीममध्ये आम्हाला दररोज जे गायडन्स देतात, दररोज आमचे जे आम्हाला जे लागणारे जे हे दररोज काय करायला पाहिजे, काय नाही करायचे, मेंटरशिप म्हणजे आम्हाला सरांमुळे देतात. आणि सरांना दुसरं श्रेय म्हणजे की मिनल मॅडम आणि प्रदीप सरांमुळे हे सगळे शक्य झालं आहे, कारण त्यांचं गायडन्स आम्ही 1 तारखेला, 2 तारखेलाच घेतो आणि त्याप्रमाणे आम्ही कामाची वाटचाल पुढे चालू ठेवतो. आणि शेवटी एंडिंगला विचारतो, मॅडम कुठं कमी आहे, कुठं कमी आहे, ते आम्ही त्यांना फक्त लास्टला फोन करतो. आणि एवढं चांगलं ऑर्गनाईज आहे की SUNEDGE company म्हणजे एक करिअर म्हणून आपण चॉईस करू शकतो. आणि मी तर फुल फ्लेश करतच आहे आणि नवीन तरुण पिढीला सुद्धा हे मी ह्या बिझनेसमध्ये आणायचा प्रयत्न करणार आहे. आणि आता सध्या नोकरी कुठं भेटतच नाही आहे आणि भेटली तरी ती पगार 10-20 हजार रुपयाच्या वरती पगार भेटत नाही आहेत. आणि इथं सनेजमध्ये शिक्षणाची अट नाही, वयाची अट नाही आहे. आणि मी 3 महिन्यामध्ये मी 1,23,000चं पेमेंट घेऊ शकतो. म्हणजे विचार करा, याच्यामध्ये असं काही हे नाही की तुम्ही तुमचं टार्गेट हे ठरवा की तुम्हाला काय करायचं, किती वेळात करायचं आणि कसं करायचं. आणि जे डाऊन अपलाईन जे आपल्याला मार्ग दाखवताना त्या मार्गाने चालायचे, फक्त आपलं डोकं वापरायचं नाही त्याच्यामध्ये, बिलकुल वापरायचं नाही. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या Satish Umap टीमचं मी आभार मानेल, कारण सगळ्यांनी मला सपोर्ट केलेला आहे म्हणून मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. त्याच्यामध्ये विकास सर आहेत, मयूर सर आहेत, योगेंद्र सर आहेत आणि आमचे मेन गुरु सतीश सर आहेत. Thank you sir.
खूप खूप शुभेच्छा डॉक्टर डांगे सर. आणि हे बघा, याच्यात माझं काही नाही क्रेडिट, त्यांचं बडप्पन आहे, ते क्रेडिट देतात आणि हे राईट आहे. या धंद्यामध्ये, या इंडस्ट्रीमध्येच सारं क्रेडिट चांगलं झालं कुणामुळे जातं, सिनियरला द्यायचं असतं. मी पण माझ्या गुरुला देतो, मिनल मॅडम, प्रदीप सरांना, तसं त्यांनी दिले. खरंच खूप मोठा दर्यादिल लागतो हे सारं क्रेडिट द्यायला. आणि मला गॅरंटी येणारा काळ टीम Satish Umap गाजवणार आहे. आणि Satish Umap टीम नाही तर अख्ख्या सनेजमधले सगळे डिस्ट्रीब्युटर इन्स्पिरेशन घेतील की डॉक्टर डांगे सर करू शकतात तर तुम्ही सुद्धा करू शकता. फक्त मेहनत करा राजांनो. SUNEDGE business खूप भारी, ESI system जबरदस्त आहे. Thank you so much.
Yes.